Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
महिला कार्यकर्त्यांसह आले होते, त्यांच्या पत्नी पण होत्या आणि तुम्ही त्यांचा अपमान केला असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्या इथं खूप आरडाओरडा त्यांनी केलाय. तुमच्या मुलाला प्रभाग क्रमांक नऊ मधून उमेदवारी नकोय असं सरळ त्यांचं म्हणणं आहे.
माझ्या मुलाने प्रभाग क्रमांक नऊ मधनं उमेदवारीसाठी अर्ज दाखल केलेला आहे. उमेदवारी कुणाला द्यायची कुणाला नाही द्यायचा हा सर्वस्व अधिकार आदरणीय दादांना आहे. आणि आत्ता पण दादांनी पिंपरी चिंचवड असेल किंवा पुन्हा महानगरपालिका असेल, कुणाचीही नावं डिक्लेअर केलेली नाही. थोड्याच एक दोन तीन दिवसामध्ये ते नावं डिक्लेअर करतील. त्यामुळं असं कुणी समजायचं नाही की आपली उमेदवारी ही फिक्स झालेली आहे.
अण्णा, महिलांचा अपमान केला गेला असा आरोप केला त्यांनी की
अपमान काय केलं?
तर मी दादांच्या ऐका एक मिनिट, आतमध्ये दादासोबत मी होतो, असा काही विषय झालेला नाहीये.
कोणतरी आतमध्ये म्हणाले आम्हाला राजकारण शिकवू नका असं त्यांचं म्हणणं आहे. हा.
ते दादा
अजून
रोख असं होतं की तुम्ही त्यांचा अपमान केला.
आम्ही अपमान, दादा आत होते, मी आत होतो, ते आले, दादांना रिक्वेस्ट केली, दादा म्हणले आता तीन चार वेळा तुमच्या लोकांची रिक्वेस्ट झालेली, त्यामुळे तसं अपमान करायचं. आता मी तुम्ही आता पण तुम्ही आता
तुम्ही तुम्ही त्यांना म्हणला का की महामंडळ घ्या?
तुम्ही त्यांना म्हणलात का महामंडळ घ्या?
मी महामंडळ देणारा कोण? पक्षाचे अध्यक्ष आदरणीय दादा आहेत.
विधा विधानसभेच्या निवडणुकीला थांबण्यासाठी अं,
पण विधानसभेला ते तुमच्यासाठी
ऐका एक
महामंडळाचा
थांबले ना.
एक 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 मिनिट, पक्षाचे अध्यक्ष आदरणीय दादा आहेत. कुठल्या कार्यकर्त्याला काय द्यायचं काय नाही द्यायचं हे दादांचा अभ्यास आहे. आणि गेली वीस वर्षापासून दादा पिंपरी चिंचवड शहराचे नेतृत्व करतात, आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय. आणि आता ज्यांनी ज्या ज्या मुलाखती देण्यासाठी किंवा जे काय इच्छुक उमेदवार या ठिकाणी आलेले, दादा त्यांना सर्वांना सांगतात अजून काय तसा निर्णय झालेला नाही, एक दोन दिवसामध्ये ते स्वतः सांगतील.
अण्णा अण्णा सकाळपासून तुम्ही इथे आहे, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा कुठपर्यंत आली, काय नेमकं?
मग एवढा आरडाओरडा करण्याचं कारण काय?
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र जर आली तर नक्कीच पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, पुणे असेल, बाकीच्या ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते जास्तीत जास्त आणि प्रत्येक कार्यकर्त्याला संधी मिळण्याचा एक मार्ग रिकामा होईल आणि खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सर्वच जण एकत्रितपणे काम करतील असं माझा ठाम विश्वास आहे.
दोन्ही राष्ट्रवादीने कोणत्या चिन्हावर लढावं असं तुम्हाला वाटतं?
पुण्यातले पुण्यातले प्रशांत जगताप अण्णा.